नमस्कार, मी वसुधा, वसुधाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आणि एक रानभाजी बघायची आहे. पावसाळा सुरू झाला आहे, रानभाज्या यायला सुरुवात झाली आहे बाजारामध्ये, तर त्यातीलच ही एक रानभाजी आहे, दुर्मिळ अशी होत चाललेली, ती म्हणजे खरशिंग्याची शेंग किंवा टिटव्याची शेंग, तेटव्याची शेंग अशी वेगवेगळी त्याला नावं आहेत. औषधी अशी ही रानभाजी आहे, दुर्मिळ होत चाललेली आणि अगदी महाग असलेली अशी ही रानभाजी आहे. त्याची आज आपण भाजी बनवायची आहे, तर ती कशी बनवायची ते आता आपण बघूया. तर ह्या शेंगेला वरती असं खडबडीत असा भाग असतो, तो काढला तरी चालतो किंवा नाही काढला तरी चालतो. मी थोडा थोडासा त्याचा काढून घेते भाग. ही अगदी बाजारात चुकूनच अगदी भाजी येते, अगदी दुर्मिळ अशी झालेली आहे ही भाजी. त्वचारोग हेसाठी जो झालेला असतो त्यासाठी किंवा डायबेटीससाठी, त्या रुग्णांसाठी ही भाजी खूप चांगली असते. पण आता दुर्मिळ होत चाललेली आहे, चुकूनच कधीतरी येते, तर त्यामुळे जर मिळाली तर नक्की करून बघा. निसर्गाकडून आपल्याला अशा वेगवेगळ्या रानभाज्या अशा मिळालेल्या आहेत, त्याच्यात वेगवेगळे औषधी गुण आहेत, तो ठेवाच आहे आपल्यासाठी. पण काही वेळेला आपल्याला हे माहिती नसतात की त्या भाज्यांमध्ये काय औषधी गुण आहेत आणि त्या आपण भाज्या खाल्ल्या पाहिजेत, हे माहिती नसतं. त्यामुळे आपण ते कधी करतही नाही किंवा खातही नाहीत. पण असं आपण या वेगवेगळ्या भाज्यांचे उपयोग आहारात केले पाहिजेत. तर हे वरचा जो खडबडीत भाग आहे तो नाही काढला तरी चालतो, किंवा तुम्ही काढूनही त्याची जरी भाजी केला तरी काही नाही. मी अगदी वरचावर थोडासा भाग त्याचा काढून घेत आहे. आणि आता याचे आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हा जो मधला भाग आहे तो काढून टाकायचा आहे. ही भाजी तुरट असते, कडूही नाही, तुरट लागते भाजी ही, त्यामुळे या भाजीतला जो मधला भाग आहे तो काढून टाकायचा आहे.
सुरीच्या सहाय्याने सावकाश अगदी तो काढून टाकायचा, नाही तर मग असेच भाग उकडून घेताना मोठे ठेवायचे आणि नंतर मग भाजी ही उकडल्यानंतर त्याच्यातला तो मधला भाग आहे तो आपण काढू शकतो. पटकन निघून जातो तो भाग, तर काही जड नाही आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या शेंगांमधला मी तो मधला जो भाग होता तो काढून घेतलेला आहे. आता याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे भाजीसाठी. तुम्ही वेळीवरती पण ते चिरू शकता. इथे मी छोटे छोटे भाग त्याचे केलेले आहेत. ही भाजी आणि बाकीच्या ठिकाणी मिळत असेल, त्याची नावं वेगवेगळी असतील, पण कोकणामध्ये ह्याला खरशिंग्याची शेंग असं म्हटलं जातं. याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे 2-4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे भाजी ही चिरल्यानंतर. आता ही आपल्याला गरम पाण्यामध्ये घालायची आहे आणि ती शिजवून घ्यायची आहे भाजी आपल्याला. 3-4 वेळा स्वच्छ धुवायची आणि नंतर आपल्याला ही भाजी आता शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची. आता ह्याला शिजायला किती वेळ लागेल सांगता येत नाही. जर जून असेल भाजी तर वेळ लागतो शिजायला. शेंग जर जून असेल ती ते मधी मधी थोडा वेळाने आपण ती शेंग शिजली आहे का ते बघायचं आहे आणि नंतर मग ती गॅसवरून उतरवायची आहे. आता ही भाजी शिजल्यानंतर आपण ती चाळणीवरती ओतून घ्यायची, म्हणजे त्याच्यामधलं पाणी सगळं निघून जातं. पाणी निघून जातं ते ह्याच्यासाठी आहे की भाजी ती खूप तुरट असते, आपण अशी खाऊ शकत नाही, त्यामुळे ते हे असं करून घ्यावे लागतं. आता याच्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, चणा डाळ, ओलं खोबरं, मीठ, लसूण, हळद, मसाला आणि तेल, हिंग.
इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यात एक 4 चमचे छोटे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकला, एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो घातलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. या शेंगेला प्रत्येक भागात वेगवेगळी नावं आहेत, पण नावं जरी वेगवेगळी असली तरी त्याचे औषधी गुण तरी चांगलेच आहेत. त्यामुळे ज्यावेळी तुम्हाला ही शेंग मिळेल त्यावेळी त्याची नक्की भाजी करून खा. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चमचे मसाला घातलेला आहे. ही जी भाजी आपण चाळणीवरती निथळून ठेवलेली होती ती पुन्हा जराशी हाताने पिळून घ्यायची आहे आणि नंतर मग ही भाजी घालायची आहे. सगळी भाजी घालून घेतल्यानंतर पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी आता चणा डाळ घालते. ती चणा डाळ पण मी आधी शिजवून घेतलेली होती. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यात आता ओलं खोबरं घालायचं आहे आणि हे पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये गुळाचा एखादा खडा टाकू शकता, जर तुम्हाला जास्त तुरट खायला आवडत नसेल तर.
आणि आता ह्याच्यात कोथिंबीर घालायची आणि अशा रीतीने आपली ही भाजी खरशिंग्याची शेंग जी भाजी तयार झालेली आहे. तर निसर्गाकडून मिळालेला हा ठेवा आहे आपल्यासाठी. दुर्मिळ होत चाललेली ही भाजी आहे, तितकीच ती औषधीही आहे. महाग खूप आहे, त्यामुळे दुर्मिळ होत चालल्यामुळे महाग ही भाजी झालेली आहे. पण ज्यावेळी कधी तुम्हाला मिळेल तेव्हा ही भाजी नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वसुधाच किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद.